नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत ताज्या मसाल्यातील मटार भात. त्यासाठी लागणारे मी साहित्य इथं घेतलं आहे. इथं मी दीड वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून त्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलं आहे. मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला नाही तांदूळ, फक्त पाणी घालून धुवून घेतला आहे. आणि इथे मी घेतला आहे एक कांदा मोठा चिरून घेतला आहे, टमाटर एक चिरून घेतला आहे, पुदिन्याची पानं ती पण चिरून घेतलेत, तमालपत्र, अर्धा लिंबू. इथे मी घेतलं आहे आलं लसूण, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं मिक्सरला जाडसर वाटून घेतलेत, मीठ, हळद, को बिर्याणी मसाला, कोथिंबीर चिरून घेतली आहे, वाटाणा आणि एक छोटा बटाटा मी सालं काढून फोडी करून घेतलेत. इथं मी कुकर ठेवला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल घालणार आहे. तेल थोडं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे तमालपत्र. आता आपल्याला घालायचा आहे चिरून घेतलेला कांदा. कांदा छान परतून घेऊया. आता आपलं ते आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आपण मिक्सरला वाटून घेतली ती दोन चमचे घालायची आहे. त्याच्यानंतर टमाटर चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. टमाटर चार परतून घेतल्यानंतर आपल्याला घालायचा आहे आता मटार. त्याच्यानंतर घातलेलं आहे मी बटाट्याच्या फोडी. हे छान परतून घेऊया तेलामध्ये. असंच एक दोन मिनटं आपण हे आता भाज्या शिजवून घेऊ तेलामध्ये आणि छान परतून घेऊया परत एकदा.
त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचाभर बिर्याणीचा मसाला हे घालून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मसाले स सगळे एकजीव झालं पाहिजे. त्याच्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे धुवून घेतलेले तांदूळ. तांदूळ पण त्याच्यामध्ये परतून घेऊया. आता मी दीड वाटी पा तांदूळ घेतले तर मी त्याच्या दुप्पट पाणी घालणार आहे. दीड वाटी तांदळाला मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे मीठ एक अर्धा चमचा आणि लिंबू, अर्धा लिंबू मी वरून पिळून घेणार आहे. त्याच्यामुळे भात आपला सुटसुटीत होतो आणि चव पण छान येते. वरून घालणार आहे मी आता चिरून घेतलेले पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर. आता याला छान मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून एक मीडियम फ्लेमवर तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. इथं मी तीन शिट्ट्या करून घेऊन एक पंधरा मिनटं कुकर तसाच ठेवला होता. थंड झाल्यानंतर मी इथं झाकण काढून घेतलंय. बघा आपला भात छान असा मटार भात तयार झालाय. मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.